नमस्कार मित्रांनो, मी अनिल. मी आणि माझा मित्र एका ठिकाणी जॉब करतो. माझ्या मित्राचे आत्ताच एक वर्ष आधी लग्न झालं आहे. त्याने प्लान केला आपण कुठेतरी फिरायला जाऊ आणि सोबत फॅमिली घेऊ, कारण खूप दिवस झाले ते पण कुठे गेले नाही. मी म्हणालो माझ्याकडून तो कोणी येणार नाही आणि त्याच्याकडून कोण येणार होते हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं त्याची बायको येऊ शकते आणि त्याची आई. मग त्याने माझ्याकडून पैसे घेतले आणि तिकीट बुक केल्या आणि सांगितलं आपल्याला पुढच्या आठवड्यात जायचं आहे. आम्ही सुट्ट्या आधीच टाकल्या होत्या, कारण आम्हाला तसेही घरी जायचे होते. आणि तो दिवस आला ज्या दिवशी आम्हाला जायचे होते. आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तिथे माहीत झाले की नंतर आहे त्याच्यासोबत त्याची बायको आणि त्याची साडी आणि त्याची सासू सुद्धा आहे. मी विचारलं, तुझी आई का बरं नाही आली? तर म्हणाला, बाबाला बरं नसल्यामुळे आई आली नाही. आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि काही वेळानं ट्रेन सुरू झाली. मी तिला ओळखत नव्हतो. लग्नात पाहिले असेल तरी माझ्या लक्षात नसेल. पाहायला ती सुंदर होती. तिची नजर माझ्याकडे पडली आणि माझी नजर तिच्याकडे, पण आम्ही एकमेकांना ओळखत नसल्याने काही बोललो नाही. आता ट्रेन थोडी फास्ट झाली आणि काही वेळाने माझ्या मित्राच्या बायकोने डबा आणला होता. तो सर्वांनी खाल्ला. मी आपल्या सीटवर आपला डबा खाल्ला. रात्रभरचा प्रवास करून सकाळी आम्ही तिथे पोहोचलो. आम्हाला आता 2 दिवस येथे राहायचे होते. मी त्याला नंतरच प्लान विचारला तर तो बोलला, आधी आपण या ठिकाणी फिरू, त्यानंतर आपल्याला बसनी प्रवास करावा लागेल. आम्ही एक हॉटेल केले, मी आणि माझा मित्र आणि त्याच्या बाकीच्या लोकांसाठी एक, आणि फ्रेश होऊन नाश्ता केला आणि बससाठी निघालो. आम्ही बसमध्ये बसत होतो तर बघतो तर बसमध्ये खूप गर्दी होती. कसे तरी आम्ही चढलो आणि माझ्या मित्राच्या बायकोला आणि सासूला सीट मिळाली. मला बसच्या शेवटी एक सीट खाली दिसली आणि मी पटकन तिथे जाऊन बसलो. आम्हा तिघांना सीट मिळाली होती आणि माझे मित्र आणि त्याची साळी हे दोघे उभे होते. आता बस सुरू होऊन थोडा वेळ झाला होता. ते दोघे उभे होते. आता बस थोड्या जोरात जात होती. मला ठीक नाही वाटले आणि मी तिला इशारा करून माझ्या बाजूला बसायला सांगितले. तिचे पण पाय दुखत असतील म्हणून ती लवकर येऊन माझ्या बाजूला बसली. आता जागा एक आणि आम्ही दोघे बसून होतो. ती जवळ येऊन बसली होती. बस जेव्हा जाताना गड्डे यायचे तर ती कधी माझ्याकडे यायचे, मी तिच्याकडे जायचो, कारण आम्ही मागे होतो आणि बस ज्या रोडवर जात होती तिथे गड्डे होते. मला त्यामुळे कसे तरी वाटू लागले होते, पण करणार काय होतो, कारण काही उपाय नव्हता. थोड्या वेळ बसल्यावर मी उठलो आणि तिला म्हणालो, तू व्यवस्थित बस, कारण तुला पण जागा नाही होत आहे आणि मला, मी उभा राहतो, तू बरोबर बस. तिने पण हो म्हणून मान हलविली. मग मी तिच्या जवळ उभा होतो आणि हळूहळू बोलू लागलो. त्या दिवशी मला तिचे नाव निशा आहे माहीत झाले. असेच आम्ही बोलत होतो आणि काही वेळाने बस थांबली.
सर्व उतरू लागले. मग माहीत झाले की बस एका हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबली आहे. आम्ही सर्वांनी जेवण केले आणि बसमध्ये येऊन बसलो. जिथे जे लोक बसले होते त्याच ठिकाणी सर्व आपापल्या ठिकाणी बसले. ती आली आणि आपल्या ठिकाणी बसली. आता आम्ही बोलत होतो. काही वेळ झाल्यावर ती म्हणाली, बस ना. मी म्हणालो, दोघांना बरोबर जागा होणार नाही. तर म्हणाली, काय नाही होत, ॲडजस्ट करू. मी बसलो आणि आम्ही बोलू लागलो. ती मला म्हणाली, इथून गेल्यावर कुठे जाणार आहे? मी म्हणालो, 2 दिवस तुझ्या जिजूकडे थांबायचे आहे, त्यानंतर आपल्या घरी जायचं आहे. मी तिला विचारले, तू कुठे जाणार आहे? तर म्हणाली, मला ताईकडे थांबायचं आहे काही दिवस, नंतर मी आणि आई आपल्या घरी जाणार आहे. त्यानंतर आम्ही जिथे थांबायचे होते तिथे उतरलो आणि फिरायला गेलो. फिरायला वेळ लागला. त्यानंतर परत आपल्या ठिकाणी येऊन बसलो. आता बस चालू झाली होती आणि थोडा अंधार पडला होता. हळूहळू आता रात्र होत होती आणि अचानक गाडीचा ब्रेक दाबला आणि ती बिलकुल माझ्यावर येऊन पडली आणि माझे पण हात नको नाही तिथे लागले. नंतर ती बरोबर बसली. मी पण तिला काही म्हणालो नाही आणि ती पण मला काही म्हणाली नाही. आणि काही वेळाने बस परत आपल्या ठिकाणी हॉटेल जवळ येऊन थांबली आणि आम्ही आपल्या रूममध्ये गेलो. नंतर सर्वांनी जेवण केले आणि परत आपल्या रूममध्ये आलो. मला थोडे फिरायची इच्छा झाली म्हणून मी बाहेर आलो. तर निशा बाहेर निघत होती. ती म्हणाली, माझे अंग खूप दुखत आहे या प्रवासामुळे, म्हणून मी गोळी आणायला जात आहे. मी म्हणालो, थांब मीच आणून देतो, आधीच तुला त्रास होत आहे. तर ती हसली आणि ठीक आहे म्हणाली आणि बोलली, हा माझा नंबर घे आणि आल्यावर मला कॉल कर, कारण सर्व जण झोपले आहे, तू दाराची बेल वाजवली तर उठतील. मी म्हणालो, ठीक आहे. मी गोळी आणून दिली आणि तिला कॉल केला. तिने गोळी घेतली आणि जाताना मला गुड नाईट म्हणाली. नंतर मी पण आपल्या रूममध्ये जाऊन आराम केला. दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन नाश्ता केला आणि आम्ही बस वाट बघत होतो, कारण आम्हाला त्या दिवशी पण फिरायचे होते. बस आली, पण आता बसमध्ये जास्त गर्दी नव्हती. बसच्या एका सीटवर माझ्या मित्र आणि त्याची बायको बसली, दुसऱ्या सीटवर त्याची सासू आणि बाई होती. निशा एका सीटवर होती आणि बाजूलाच एक सीट पकडून होती. मी गेलो ना पटकन तिथे बसलो. आता आम्ही बोलत होतो. आता आम्ही एकमेकासोबत मनमोकळ्यापणाने बोलत होतो आणि मला तर ती आवडू लागले होती, पण तिला माहीत नव्हते मी आवडतो की नाही. असेच आमचे बोलणे चालू राहिले आणि तिने मला त्या दिवशी आपल्या आयुष्यातल्या खूप काही गोष्टी सांगितल्या आणि मी पण तिला आपले सांगितले. आणि म्हणाली, ती माझ्याऐवजी तुझे कोणी मैत्रीण आहे का? मी म्हणालो, मला या गोष्टीसाठी वेळच नाही राहत, कारण जॉब आणि रूम याच्यामध्ये माझ्या जास्त वेळ जातो, माझ्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी वेळ नसतो, त्यामुळे मी या गोष्टीकडे लक्ष नाही देत.
पण मला जर मैत्रीण मिळाली तर तुझ्यासारखे हवी. तर ती म्हणाली, माझ्यासारखे का बर हवी तुला? मी म्हणालो, मला तुझा स्वभाव चांगला वाटतो. तर तिने एक छोटी स्माईल देऊन हसली आणि म्हणाली, मी तर आहेच ना तुझी मैत्रीण. मी म्हणालो, हो, म्हणून मला दुसरी मैत्रीण नाही पाहिजे. आता तिला पण समजले होते माझ्या मनात काय आहे म्हणून. आता आमच्या बोलले फार वाढले होते आणि आम्ही थोडे जवळ पण आलो होतो. नंतर बस थांबली आणि आम्ही जेवण करायला गेलो. सर्वांनी जेवण केले आणि परत आपल्या बसमध्ये बसलो. मग बस सुरू झाली आणि आमचे बोलणे पण. नंतर अजून एक ठिकाणी बस थांबली आणि आम्ही फिरायला गेलो. यावेळेस आम्ही सर्वजण सोबतच फिरलो, पण ती माझ्या जवळ जवळ होती आणि मला थोडं समजून आले होते. नंतर आम्ही चहा घेतला आणि बसमध्ये बसलो. आता अंधार पडला होता आणि आम्ही असे बोलत होतो जणू आमची खूप दिवसाची आमची ओळख आहे. मी तिला विचारले, तुझा कोणी मित्र आहे का? तर ती नाही म्हणाली. मी म्हणालो, मला बनवशील का मित्र? तर ती हसली आणि म्हणाली, हो, तू तर आहेच माझा पक्का मित्र. मित्रांनो, आता आमचे मन जुळू लागले होते आणि तिला बोलता बोलता झोप लागली आणि ती झोपली. आता आम्ही हॉटेल जवळ आलो. तिला उठवले तर ती गाढ झोपेत होती. मी तिला हाताने हलवले, त्यानंतर ती उठली. मी म्हणालो, चल हॉटेल आले आहे आणि आपल्या रूममध्ये गेलो. मित्रांनो, दुसरा भाग मध्ये बघू की आमची मैत्री कुठपर्यंत जाऊन पोहोचली.